आमचे बंधुतुल्य मित्र, सुगंधी फ्लॉवर मर्चंटचे सर्वेसर्वा आणि खानापूर तालुका मंडप लाईट फ्लॉवर डेकोरेशन असोसिएशनचे अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दत्तात्रय तात्या माळी, राजेंद्र कांबळे सर, गणेश पवार, अरविंद बापू निकम, सुभाष शेठ शिंदे, बाळासाहेब पाठक, सुरेश शेठ निकम अलीगड, सुनील गायकवाड व सर्व मित्र परिवार, विटा. एकीकडे अॅट्रॉसिटी गुन्हा तर दुसरीकडे कत्तलीसाठी नेणारी जनावरे ताब्यात. विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. काल शुक्रवार दिनांक 3 रोजी बलवडी गावातून विट्याकडे जाणाऱ्या रोडवरती पांढऱ्या रंगाच्या महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक MH 10 BR 0441 या गाडीतून जर्सी गाईची 19 जिवंत खोंड वासरे कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करण्यात येत असल्याचे विटा पोलिसांना समजल्यानंतर विटा पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेत सदर गाडी व जर्सी गाईची वासरे ताब्यात घेतली. या प्रकरणात विवेक विठ्ठल कांबळे, वयवर्ष 38, राहणार फुलेनगर व बबलू नंदकिशोर खिलारे, वयवर्ष 32, राहणार नेहरूनगर विटा यांच्यावर वासरांचे तोंड चिकटपट्टीने बंद करून अनावश्यक रीतीने घट्ट बांधून त्यांना चारा पाणी अशा प्राथमिक उपचार सुविधा न ठेवता वाहतूक केल्याप्रकरणी व कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेची फिर्याद विटा पोलीस येथे विशाल संजय पाटील, वयवर्ष 26, पशुवैद्यकीय डॉक्टर यांनी दिली. खानापूर येथील उमेश तौराप्पा धेंडे यांनी विटा पोलीस स्टेशन येथे भगत बंधूंच्या विरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी उमेश धेंडे खानापूर येथे शेती व्यवसाय व बांधकाम व्यवसाय करत 31 डिसेंबर रोजी वैभव स्टील समोर कैलास जाधव यांच्या मोकळ्या जागेत काम करत असताना गणेश अशोक भगत व महेश अशोक भगत या भगत बंधूंनी उमेश धेंडे व त्याचा मित्र शक्ती धेंडे यास जातीवाचक शिवीगाळ केली व तू लय दिवस झाले आमच्या डोक्यात आहेस, तुला बघून घेतो अशी धमकी दिली व अपमानित केले. त्यामुळे धेंडे यांनी विटा पोलिसात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे.